नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण शिकणार आहोत व्यंजन संधी. टाका ना मग नाव पटकन मित्रांनो, काय नाव टाकायचं? व्यंजन संधी. व्यंजन संधी टाकली नाव, त्यानंतर त्याची व्याख्या लिहून घ्या. व्याख्या खूप I am P आहे आणि खूप सोपी सुद्धा आहे. म्हणजेच जसं स्वरांची आपण व्याख्या लिहिली होती त्याचप्रमाणे व्यंजनांची व्याख्या आहे. लिहून घ्या मग व्याख्या व्यंजनांची. काय व्याख्या आहे लिहा. एखाद्या संधियुक्त शब्दापासून पोट शब्द तयार करताना, काय बोललो मी नीट समजून घ्या, तुमच्या स्क्रीनवर सुद्धा लावलेली आहे व्याख्या, पण अगोदर मी काय बोलतोय ते नीट समजून घ्या. काय लिहिलंय मित्रांनो, एखाद्या संधियुक्त शब्दापासून पोट शब्द तयार करताना पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण जर व्यंजन असेल, समजलं ना, पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण जर व्यंजन असेल आणि दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण जर स्वर किंवा व्यंजन असेल, त्यांच्या दोघांच्या एकत्रीकरणातून जो नवीन वर्ण तयार होतो तो वर्ण असतो व्यंजन संधियुक्त वर्ण. त्याच्यावर आपण उदाहरण घेणारच आहोत, पण तुम्हाला व्याख्या कळावी कळालेली का मित्रांनो? ज्यांना व्याख्या कळाली नसेल एक वेळेस छोटीशी पटकन रिव्हिजन करतो, पटकन रिपीट करतो. काय व्याख्या होती? एखाद्या संधियुक्त शब्दापासून पोट शब्द तयार करताना पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण जर व्यंजन असेल आणि दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण जर स्वर किंवा व्यंजन असेल, यांच्या एकत्रीकरणातून जो नवीन वर्ण तयार होतो त्याला म्हणतात व्यंजन संधी. व्यंजन संधी तुम्हाला एक उदाहरण देतो, तुमच्या स्क्रीनवर लावतो पटकन उदाहरण. ज्यांच्याकडे नोट्स आहे ते पटापट उत्तर देतील, बघा तुम्ही स्वतः, तुम्हाला खोटं वाटत असेल तर बघा. लिहितो व्याख्या मित्रांनो, लिहू आपण सोपा लिहू शब्द. सोपा म्हणजेच हा पोलीस भरतीला भरपूर वेळेस आलेला आहे. तुम्ही जुन्या प्रश्नामध्ये बघा चेक करून, हा प्रश्न जर पोलीस भरतीला आलेला नसेल तर तुम्ही म्हणणार ते पण हरेल. तुमच्याकडे प्रश्नसंच असतील, प्रश्नसंच तर तुमच्याकडे आहेच ना, त्या प्रश्नसंचामध्ये बघा सदाचार हा शब्द आहे का नाही, आणि बघा कमेंट बॉक्समध्ये उत्तर बघा, लाईव्ह चॅटमध्ये उत्तर बघा. ज्या विद्यार्थ्यांकडे नोट्स आहे आपल्या, ते विद्यार्थी किती पटापट उत्तर देत आहेत. मी काय बोलत नाही खोटं गीत, मी बोलत आहे का तुम्हाला की मी याचं उत्तर सांगितलं का, अजून तुम्हाला सोडवून दाखवलं का? ज्या विद्यार्थ्यांकडे नोट्स आहे ते विद्यार्थी बघा तुमच्या समोर आहे लाईव्ह चॅट, किती पटापट उत्तर देत आहेत. याचा फायदा तुम्हाला आता निघणार. या नोट्स म्हणजे तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणारे, लक्षात ठेवा. कित्येक वर्षांच्या मेहनतीने आणि कित्येक वर्षांच्या संघर्षाने आपण या नोट्स तयार केलेल्या आहे आणि हे सर्व काही तुमच्यासाठी अवेलेबल केलं आहे मित्रांनो, फक्त तुमच्यासाठी.
या नोट्स तुम्हाला कुठे मिळणार नाही. या नोट्स काही एकाने किंवा दुसऱ्या माणसाने बनवलेले नाही, या संपूर्ण टीमने विचार करून बनवले आहे. संपूर्ण टीमचे स्मरणशक्ती वेगळी असते, म्हणून या नोट्स तुमच्याकडे असल्यास पाहिजे, लक्षात ठेवा हमेशा. या नोट्स काही साध्या सुध्या नाही, या नोट्स सर्व पुस्तकांचा अभ्यास करून या नोट्स काढलेल्या आहेत आणि या तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर ठरणार आहे मित्रांनो. तुमच्या समोर बघत आहात तुम्ही लाईव्ह चॅटमध्ये काही विद्यार्थ्यांना फक्त मी शब्द दिलाय आणि ते किती पटापट उत्तर देत आहेत. याचा अर्थ काय होतो, त्यांचा अभ्यास जोरदार चालू आहे आणि या भरतीला यांचं शंभर टक्के काम फिक्स आहे. शब्द आहे आपला, फक्त त्यांनी शेवटपर्यंत सांगितलं त्याप्रमाणे अभ्यास केला पाहिजे. या वर्षी त्यांना कोणाचा बाप सुद्धा थांबू शकत नाही मित्रांनो. तुम्हाला बघूया जातो याचं उत्तर काय आणि हे कसं सोडवलं जातं व्यंजन संधीनुसार. बघा याचे फोड बघा, तुम्हाला स्वतःला मला सांगायची गरज नाही, कमेंट बॉक्समध्ये उत्तर आलेले आहेत. बघा मित्रांनो काय लिहिलं होतं, संधियुक्त शब्दापासून फोड शब्द तयार करतो, म्हणजे याची फोड करू आधी आपण. याची फोड कशी मित्रांनो, सत अधिक आचार. बघितलं मी सोडवायच्या आधी विद्यार्थ्यांनी उत्तर दिलं होतं का नाही? याचा अर्थ काय असतो, त्यांचा जोरदार अभ्यास चालू आहे. म्हणून तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती पटकन कॉल करायचा आणि त्या नोट्स ऑर्डर करून घ्यायच्या. काही क्षणातच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवून देऊ नोट्स, काही क्षणात, आणि लगेच अभ्यासाला लागायचं आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपले स्वप्न पूर्ण करायचं मित्रांनो. काय लिहिलं मित्रांनो, सदाचार म्हणजे सत अधिक आचार, याची फोड केली आपण. कशी फोड केली, सत अधिक आचार. कळालं? आता व्याख्या काय लिहिली होती, पहिल्या पदातील शेवटचा वर्ण जर व्यंजन असेल, पटकन सांगा मला आता, तो हा व्यंजन आहे का स्वर आहे, पटकन सांगा. बघा पटापट उत्तर देत आहे आणि तुम्हाला हे सर्व काही शिकवलं, हे उत्तर देणं काय मोठी गोष्ट नाही तुमच्यासाठी. मी काय तुमची तारीफ करणार नाही मित्रांनो, हे उत्तर देणं काही मोठी गोष्ट नाही, हे अगदी सोपं भाषेतील उत्तर आहे. याचा अर्थ काय होतो, जोरदार अभ्यास चालू आहे तुमचा. आणि काय लिहिलं होतं नंतर व्याख्यामध्ये, दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण स्वर किंवा व्यंजन असेल. पटकन सांगा आता हे काय आहे, स्वर आहे का व्यंजन आहे? काय आहे, स्वर आहे का व्यंजन आहे? व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, अतिशय सुंदर मित्रांनो, व्हेरी गुड. असाच अभ्यास चालू ठेवा, खूप छान. याचा अर्थ काय मित्रांनो, पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण जर व्यंजन असेल, फक्त व्यंजनच पाहिजे, स्वर नाही पाहिजे, आणि दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण स्वर किंवा व्यंजन काही चालेल, यांच्या दोघांच्या एकत्रीकरणातून दोघांच्या एकत्रीकरणातून जो नवीन वर्ण तयार होतो म्हणजेच काय कोणता तो दा. कळायला तुम्हाला इथपर्यंत कसा आता ह्याच्यामध्ये त आहे का कुठे मला ते सांगा. त दिसतोय का तुम्हाला? सदाचार मध्ये त दिसतोय का? नाही दिसत आहे ना? Very good. तर असा पोट शब्द तयार केल्यानंतर याची फोड केल्यानंतर याच्यामध्ये व्यंजन येतो म्हणजे सत. आणि आ आहे का इथं कुठं? नाहीये ना? मग त्याचा फोड केल्यानंतर याच्यामध्ये स्वर सुद्धा येतो. याच्या दोघांच्या एकत्रीकरणातून जो नवीन वर्ण तयार होतो मित्रांनो, हा वर्ण असतो व्यंजन संधीचा. म्हणजेच काय, तुम्हाला कळालेलं असेल, पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण जर व्यंजन असेल, दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण स्वर किंवा व्यंजन काही चालेल, यांच्या दोघांच्या एकत्रीकरणातून जो नवीन वर्ण तयार होतो यालाच म्हणतात व्यंजन संधी. पोलीस भरतीला यावर खूप खतरनाक प्रश्न येतात आणि पोलीस भरतीला फक्त व्यंजन संधीवरतीच जास्तीत जास्त विद्यार्थी चुकतात. त्यांना कळत नाही की व्यंजन संधीचा उत्तर आहे का स्वर संधीचा प्रश्न आहे का नेमकं काय आहे. पण तुम्ही चुकणार नाही मित्रांनो, कारण तुमच्याकडे नोट्स आहे आणि नोट्समध्ये हे सर्व काही फोडून सांगितलेलं आहे. म्हणून या नोट्स तुमच्या जीवनाची खरंच गुरुकिल्ली ठरणार आहे. योग्य दिशा दाखवणारा रस्ता तुम्हाला नोट्समधून मिळेल. बघूयात आता या टॉपिकवर पोलीस भरतीला कित्येक प्रश्न विचारले गेले आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. म्हणजेच काय, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व प्रश्न आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. व्यंजन संधी सोप्यामध्ये हलक्यामध्ये घेऊ नका. व्यंजन संधी खूप खतरनाक पॉईंट आहे, पण तुम्हाला अगदी सोप्या प्रकारे तुम्हाला समजेल, कारण हे अगदी बेसिक तुमचा पायाच मजबूत केलेला आहे मी. तुमचा पाया किती मजबूत केला, तुम्हाला आता कोणताही प्रश्न मी पुढे शिकवणार, पुढे पटापट आपण उत्तर घेणार आहोत. कोणताही प्रश्न आला तर ज्या विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास केलाय, तुमच्याकडे पुस्तक आहे, पुस्तकातून अभ्यास करा. मी काय म्हणत नाही की तुमच्याकडे नोट्स असल्याच पाहिजे. मी असं बोललो का तुमच्याकडे नोट्स असल्या नाही तर तुम्ही पोलीस होणार नाही, असं बोललो मी कधी तुम्हाला? बिलकुल नाही बोलणार मित्रांनो. पण मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्ही पुस्तकं घेता आणि त्याच्यातून नोट्स काढता, त्यापेक्षा आपल्या संपूर्ण टीमने सर्वजणांनी वेगवेगळा विचार करून तुमच्यासाठी अगदी सोप्या भाषेमध्ये, नैसर्गिक भाषेमध्ये नोट्स उपलब्ध केलाय. या नोट्स प्रत्येक पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्याकडे आहे, आपण तो तुम्हाला देत नाही, कोणी देणार नाही, कारण हेच नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणार आहे. लक्षात ठेवा, हे काही पुस्तक नाही आहे, हे पुस्तक आहे का, हे आहे तुमच्या जीवनाची योग्य दिशा ठरवणाऱ्या बेस्ट नोट्स. तुम्हाला नोट्स पाहिजे असतील तर तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा किंवा आम्हाला पर्सनली कॉल करा या नंबरवरती. तुम्हाला नोट्स काही क्षणातच पाठवले जातील. काही वेळाची विनंती आहे, फक्त काही टाइममध्ये तुमच्याकडे नोट्स पोहोचतील. बघूया आता या टॉपिकवर म्हणजेच काय, व्यंजन संधीवर कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तुमच्या स्क्रीनवर पहिला प्रश्न देण्यात आलेला आहे, पटापट उत्तर द्या. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड. पाहताच क्षणी पाहताच क्षणी या विद्यार्थ्यांचे उत्तर येत आहेत. पाहताच क्षणी मी काय बोललो तुम्हाला की याचं उत्तर काय असणार आहे? बोलला मी, मी तुम्हाला सांगितलं ऑप्शन क्रमांक काय असणार आहे. पण बघा तुम्ही स्वतः बघा. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खरंच खरंच व्हेरी गुड. असंच कंटिन्यू अभ्यास चालू ठेवा आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपलं स्वप्न पूर्ण करा.
खूप छान मित्रांनो, अशाच प्रकारचा अभ्यास कंटिन्यू चालू ठेवा आणि येणाऱ्या भरतीमध्ये खरंच तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे. जर पूर्ण स्वप्न झालं नाही तर आपलं नाव पलटून ठेवा. फक्त दररोज अभ्यास तुम्ही केलाच पाहिजे. दररोज डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सोडवलीच पाहिजे. खूप खूप छान, व्हेरी गुड मित्रांनो. याचं योग्य उत्तर काय असणार आहे? प्रश्न काय होता ते समजून घ्या अगोदर. प्रश्न काय होता मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना दिसत आहे की पुढीलपैकी व्यंजन संधीचे उदाहरण कोणते? खूप छान मित्रांनो, असंच कंटिन्यू अभ्यास चालू ठेवा. याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो? ऑप्शन क्रमांक असणार आहे वरती लिहितो थोडंसं, म्हणजे आपले भरपूर प्रश्न आज. ऑप्शन क्रमांक सी असणार आहे. अरे ऑप्शन क्रमांक काय असणार मित्रांनो? योग्य उत्तर, योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी. काय? सत अधिक आनंद. द नीट लिहितो वाटलं तर तुम्हाला कळायला पाहिजे नीट. बस, सदानंद म्हणजेच काय? सत अधिक आनंद. पहिल्या पदाचा पहिला वर्ण व्यंजन स्वर म्हणजे एकत्रीकरणातून सदानंद. खूप छान मित्रांनो. पुढील प्रश्न काय दिला मित्रांनो? दिग्मूड विचारलं. दिग्मूड, दिग्मूड. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, व्हेरी गुड. दिग्मूड सोपा प्रश्न आहे बघा. तुमचेच विद्यार्थी, तुमच्या सोबतचे विद्यार्थी आहेत, ते तुमचेच मित्र आहेत, किती पटापट उत्तर देत आहेत. तुम्ही सुद्धा द्या, चुकू द्या, चुकलं तर काही हरकत नाही, चुकू द्या, चुकू द्या, काही हरकत नाही, पण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर येत आहेत. याचा अर्थ काय? चांगल्या प्रकारचा अभ्यास चालू आहे. दिग्मूड विचारलंय, काय विचारलं मित्रांनो? दिग्मूड. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. आणि हे विद्यार्थी नेहमी योग्य उत्तर देतात. याचा अर्थ असा होता का की मी यांना अगोदर प्रश्न पाठवून ठेवले? बिलकुल नाही मित्रांनो, असं होणार नाही, कारण यांच्याकडे नोट्स आहेत. नोट्स मधून ते दररोज अभ्यास करतात. यांना नोट्स पाठवलेले आहे कारण त्यांनी ऑर्डर केल्या होत्या. तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकता. काही क्षणात तुमच्यापर्यंत नोट्स पोहोचवले जातील. त्याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो? त्याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए. काय ऑप्शन क्रमांक ए? दिक. बघा, दिक अधिक मूड, बरोबर? दिक अधिक मूड म्हणजेच काय? दिग्मूड. बघूयात पुढचा कोणता प्रश्न मित्रांनो. पुढचा प्रश्न काय विचार? अब्ज. अब्ज काय? अब्ज. सोपा प्रश्न आहे, पटकन. व्हेरी गुड, खूप छान. बघा काही विद्यार्थ्यांचे काही विद्यार्थ्यांचे उत्तर बघा फक्त तुम्ही, ते फक्त प्रश्न पाहतातच नाही, लगेच उत्तर देतात. का देतात ते उत्तर? कारण त्यांनी दिवसभर अभ्यास केला, दिवसभर रिव्हिजन केली आणि अभ्यास केल्याशिवाय तुम्ही पोलीस होऊ शकत नाही. ही गोष्ट तुमच्या दिमागामध्ये बसवून ठेवा. नशीब साथ देत नाही.
नशीब तुमचं कधी साथ देईल? जेव्हा तुमची नव्याण्णव टक्के मेहनत असेल आणि फक्त एक टक्का तुम्हाला नशिबाची साथ पाहिजे असेल, तेव्हा तुम्हाला एक टक्का नशीब हा शंभर टक्के साथ देणार, कारण तुमची नव्याण्णव टक्क्याची मेहनत त्यांना माहीत असते. बघा, तुमचे स्वतःचे मित्र आहेत ते किती पटापट उत्तर देतात. व्हेरी गुड, खूप छान, खरंच व्हेरी गुड. अशाच प्रकारचे उत्तर देत राहा आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपले स्वप्न पूर्ण करा. बघूया त्याचं योग्य उत्तर काय होतं मित्रांनो. योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी काय आहे? अब्जज म्हणजेच अप, अप अधिक ज. काय विद्यार्थ्यांचे उत्तर चुकले, पण चुकू द्या, मी काय तुम्हाला बोलणार नाही चुकले तर चुकू द्या, पण तुम्ही ट्राय करत आहात, तुम्ही प्रयत्न करत आहात आणि आज जरी चुकलं तरी तुम्ही उद्या योग्य उत्तर देणार, कारण तुमच्याकडे नोट्स आहेत. आणि ठीक आहे, रिव्हिजन तुमची थोडीशी कमी पडलेली आहे, उद्यापासून जास्त जोराने अभ्यास करायला लागा. आणि लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला जी डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहे त्या डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये असे कित्येक उदाहरण आपण ऍड करणार आहोत, म्हणजे तुमचे अजून रिव्हिजन होऊन जाईल. बघूयात कोणता पुढचा प्रश्न आहे मित्रांनो. काय प्रश्न आहे? वाघविहार विचारलं. वाघविहार, वाघविहार, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड. अशाच प्रकारचे उत्तरांची अपेक्षा होती तुमच्याकडून आणि अशाच प्रकारचे उत्तर नेहमी दिले पाहिजे. आणि हेच विद्यार्थी आहेत जे महाराष्ट्र पोलीस दलामध्ये येणाऱ्या भरतीमध्ये आपले स्वप्न पूर्ण करणार आहेत. हेच विद्यार्थी आहेत, दुसरं कोणी नाही. आणि हेच विद्यार्थी तुमचे सुद्धा कॉम्पिटिशन आहेत. हे दिवस रात्र मेहनत करत आहेत, लक्षात ठेवा. दिवस रात्र मेहनत करण्याचंच यांना फळ मिळत आहे. पटापट द्या, ज्यांनी उत्तर दिले नाही त्यांनी पटकन उत्तर द्या, लवकर उत्तर द्या. काही क्षणामध्ये तुमचे उत्तर आले पाहिजे आतापर्यंत. व्हेरी गुड, अशाच प्रकारचे उत्तर तुम्ही कंटिन्यू दिले पाहिजे मित्रांनो. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, अतिशय सुंदर. याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो? काय विचारलं होतं तुम्हाला? वाघविहार विचारला होता ना. ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे वाक अधिक विहार. वाक अधिक विहार म्हणजेच काय? वाघविहार. कळलं? सर्व काही नोट्समध्ये आहे, नोट्समध्ये तुम्हाला सर्व काही बारकाईने समजून जाईल. पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो बघा, काय लिहिलंय मित्रांनो पुढचा सद्भावना प्रश्न विचारला. सद्भावना, सद्भावना, स द ए the, चुकू नका, द आहे, स द भावना. बघा तुमच्या समोर लाईव्ह चॅट मध्ये दिसतंय कोणाचे योग्य उत्तर येत आहे आणि कोणाचे चुकत आहे, पण जास्तीत जास्त विद्यार्थी योग्य उत्तर देत आहे आणि व्हेरी गुड, खूप छान प्रकारे. हीच अपेक्षा आहे तुमच्याकडून. येणाऱ्या भरतीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे मित्रांनो. अशाच प्रकारे कंटिन्यू अभ्यास करत राहा. वाघविहार, सॉरी सद्भावना, वाघविहारचं झालं आपलं सद्भावना.
व्हेरी गुड, खूप छान. अशाच प्रकारच्या कंटिन्यू अभ्यास करत राहा आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपले स्वप्न पूर्ण करा. खूप छान मित्रांनो, हीच अपेक्षा आहे तुमच्याकडून. काही काही जणांचे उत्तर चुकतात, चुकू द्या, चुकू द्या, पण तुम्ही ट्राय तर करता आहात. ट्राय करत आहात म्हणजेच तुम्ही येणाऱ्या भरतीमध्ये शंभर टक्के होऊ शकता. कसं काय होऊ शकता? कारण तुम्ही ट्राय केलं म्हणजे आता इथं ट्राय केलं, पण लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला जी डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहे त्यामध्ये तुमचा हे हा ऑप्शन जर तुम्हाला हा जर प्रश्न रिपीट झाला तर तुम्ही त्याचं योग्य उत्तर देणार, बरोबर. आपण बेसिक पासून ऍडव्हान्स मध्ये चाललेलो आहोत, म्हणजे येणाऱ्या भरतीपर्यंत तुमचा सर्व अभ्यास करून ब्याण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याण्णव मार्क पाडणार आहात आरामशीर. याचं योग्य उत्तर काय असणार आहे मित्रांनो? बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो, काय प्रश्न होता? सद्भावना ना, ऑप्शन क्रमांक असणार आहे याचे डी. काय? सत, सत अधिक भावना, सत अधिक भावना म्हणजेच काय? सद्भावना. पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण तर काय असेल? व्यंजन. आणि दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण स्वर किंवा व्यंजन. काय बोललो होतो तुम्हाला? पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण व्यंजनच पाहिजे, पण दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण स्वर किंवा व्यंजन काही चालेल. दोघांच्या एकत्रीकरणातून जो नवीन वर्ण तयार होतो त्याला काय म्हणतात मित्रांनो? व्यंजन संधी. पुढील प्रश्न काय दिला? पटकन उत्तर द्या. व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, खूप छान, खूप छान प्रकारे तुम्ही उत्तर देत आहात. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. खरंच असाच प्रकारचा अभ्यास कंटिन्यू चालू ठेवा. येणाऱ्या भरतीमध्ये तुम्हाला कोणाचा बाप सुद्धा थांबवू शकत नाही आणि तुम्ही चौऱ्याण्णव शहाण्णव वाले मार्कांवाल्या मुलं असणार आहात आणि महाराष्ट्र पोलीस दलाच्या लिस्टमध्ये तुमचं नाव टॉपला असणार आहे, टॉपला, लोला नाही. म्हणजे तुमच्या नावाची लिस्ट नेहमी वरतून चेक करणार आहात तुम्ही, खालून नाही चेक करायची. कारण तुमचा प्रकारचा अभ्यास जो बघत आहे मी लाईव्ह चॅटमध्ये प्रश्न विचारला का नाही विचारला, तुमचं योग्य उत्तर पटकन येत आहे. याचा अर्थ काय? तुमचा अभ्यास चांगल्या प्रकारे चालू आहे आणि ज्या नोट्स तुमच्याकडे आहे त्याच नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणार आहे. या नोट्स खरंच तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणार आहे. तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती कॉल किंवा मेसेज करा. हा तुमचा व्हॉट्सअप नंबर आहे आपल्या टीमचा. तुम्ही कॉल करा किंवा मेसेज करा डायरेक्ट, आणि नोट्स पाहिजे सांगा, तुमच्यापर्यंत काही क्षणातच नोट्स पोहोचवले जातील. ही संपूर्ण सुविधा आपल्याकडे अवेलेबल आहे. बघूयात आता पुढचा कोणता प्रश्न होता आणि त्याचं योग्य उत्तर काय होतं मित्रांनो. काय होतं? दिगंबर विचारला होता तुम्हाला. दिगंबरचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी असणार आहे, दिक अधिक अंबर.
बरोबर, दिक अधिक अंबर. काही क्षणातच योग्य उत्तर विद्यार्थ्यांनी दिले होते. पुढील प्रश्न काय मित्रांनो? पुढील प्रश्न काय विचारलाय? जगदीश्वर. जगदीश्वर कठीण प्रश्न आहे, पण बघा, व्हेरी गुड व्हेरी गुड, खूप छान. अशाच प्रकारचे योग्य उत्तर देत राहा. व्हेरी गुड, खरंच तुमची खरंच खूप तारीफ केली पाहिजे मित्रांनो. आणि हेच विद्यार्थी आहेत जे डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये अठ्ठ्याण्णवच्या आसपास मार्क पाडतात. नव्वद प्लस यांचा कितीही कठीण पेपर असो, नव्वद प्लस हे मार्क पाडणारच. जर अति कठीण पेपर टाकला, अति म्हणजे जे काही विद्यार्थी जास्तीत जास्त अभ्यास करणारा विद्यार्थी जिथं साठ पासष्ट पर्यंत असतो, अति कठीण पेपर टाकला तरी हे विद्यार्थी पंच्याऐंशीच्या आसपास असतातच. याचा अर्थ काय असतो मित्रांनो? हे दिवस रात्र मेहनत करत आहेत आणि यांच्याकडे नोट्स आहेत. नोट्स विद्यार्थी काय करतात? पुस्तक घेतात आणि पुस्तकातून नोट्स बनवतात. अरे आपल्या संपूर्ण टीमने मिळून बनवलेल्या नोट्स आहेत त्या, या नोट्स तुमच्याकडे असल्याच पाहिजे. तुम्हाला कुठे कोणाला मित्राला सांगायची गरज नाही की मला याच्या नोट्स दे किंवा त्याच्या नोट्स दे. अरे येडा, हे संपूर्ण टीमने बनवलेल्या नोट्स आहेत. या नोट्स तुम्हाला यशाचे गुरुकिल्ली ठरणार आहे. या नोट्स कोणीच तुम्हाला देऊ शकत नाही. आणि तुम्ही जेव्हा तुमच्याकडे या नोट्स पाठवले जातात तेव्हा एक मेसेज सुद्धा तुम्हाला पाठवला जातो, या नोट्स जर कुठे व्हायरल केल्या तुमच्या विरोधात योग्य ती कारवाई करण्यात येईल. म्हणून या नोट्स प्रत्येक विद्यार्थ्याकडे आहेत, म्हणून कोणताच विद्यार्थी तुम्हाला त्या नोट्स देत नाही, लक्षात ठेवा. या नोट्स काही साध्या सुध्या नोट्स नाही, या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणार आहे. लगेच या नंबरवरती कॉल करून नोट्स घ्या. कोणता प्रश्न विचारला होता मित्रांनो तुम्हाला? जगदीश्वर. आणि योग्य उत्तर तुमच्या विद्यार्थ्यांनीच दिलेलं आहे. ते योग्य उत्तरच आपण बघूयात की खरंच ते उत्तर आहे का. या की योग्य उत्तर काय सांगितलं मित्रांनो? ऑप्शन क्रमांक हे जगत अधिक ईश्वर म्हणजेच काय मित्रांनो? जगदीश्वर, जगताचा ईश्वर, जगाचा ईश्वर. जगत अधिक ईश्वर म्हणजेच काय? जगदीश्वर. पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण व्यंजन, दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण स्वर किंवा व्यंजन, दोघांच्या एकत्रीकरणातून जो नवीन वर्ण तयार होतो त्यालाच काय म्हणतात? व्यंजन संधी. बघितलं मित्रांनो, कित्येक विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेले आहे, कारण हे भरपूर वेळेस रिव्हिजन करतात, त्यांना माहित आहे. त्यांना काय माहिती, आज जे लेक्चर होणार आहे त्यावर त्यांची प्रॅक्टिस झालीच पाहिजे आणि ते दिवसभर प्रॅक्टिस करतात. असं काही नाही की आपलं हे लेक्चर फक्त मराठी व्याकरणचं लेक्चर होतं किंवा तुम्हाला स्क्रीनवरती मराठी व्याकरणच्या नोट्स दाखवले जातात म्हणून मराठी व्याकरणच्या नोट्स आहे, बिलकुल नाही मित्रांनो. आपल्याकडे सर्व नोट्स अवेलेबल आहेत, सर्व नोट्स त्या विद्यार्थ्यांकडे आहेत. म्हणजे गणित, मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, सर्व काही नोट्स आहेत आपल्याकडे. आणि या नोट्सच तुमचे यशाचे गुरुकिल्ली ठरणारे, लक्षात ठेवायचं हमेशा.
काय बोललो मी तुम्हाला? जगत अधिक ईश्वर बरोबर जगदीश्वर. पुढचा प्रश्न काय दिला मित्रांनो? भगवद्गीता. भगवद्गीता, व्हेरी गुड. बघा, मी प्रश्न वाचायच्या आधी ऑप्शन आणि बघून घेतलं विद्यार्थ्यांनी आणि योग्य उत्तर द्यायला सुरुवात केली. जगतपिता, सॉरी भगवद्गीता, जगत जगदीश्वर झालं मित्रांनो. काय विचारलं? भगवद्गीता. व्हेरी गुड. खरंच येणाऱ्या भरतीमध्ये मित्रांनो फक्त असाच अभ्यास कंटिन्यू ठेवा. आमची संपूर्ण टीम सदैव तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला कधीही अर्ध्या रात्री अडचण आली मला आम्हाला कधीही कॉल करू शकता तुम्ही. संपूर्ण टीम महाराष्ट्रातील होतकरू आणि गरजू विद्यार्थ्यांकरता मोफत शिक्षण योजना चालवता मित्रांनो. कोणतीच अकॅडमी तुम्हाला एवढं सगळं काही शिकवणार नाही. बेसिक पासून ऍडव्हान्स मध्ये कोणी शिकवणार नाही, बारीकून बारीक गोष्ट कोणी शिकवणार नाही मित्रांनो. त्याचबरोबर लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सुद्धा कोणी देणार नाही. आपण हे सर्व काही अगदी मोफत चालवतो मित्रांनो. जे विद्यार्थी जॉईन नसतील त्यांनी लवकर लवकर जॉईन करायचं आहे. दररोज सकाळी नऊ वाजेला तुम्हाला डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका अगदी मोफत देण्यात येते. त्याचबरोबर लाईव्ह लेक्चरची सुविधा सर्वांसाठी अगदी मोफत आहे मित्रांनो. आपण आपले ऍप सुद्धा डाउनलोड डेव्हलप केलं असतं, पण आपण युट्यूबला यामुळे शिकवतो किंवा कोणतेही विद्यार्थी असो तुम्हाला ऍपचं सबस्क्रिप्शन घेण्याची गरज नाही. डायरेक्ट युट्यूबला जाऊन तुम्ही बघू शकता आपल्या युट्यूब चॅनल, त्यावरती सर्व काही व्हिडिओ अवेलेबल मिळतील तुम्हाला. त्याचबरोबर मित्रांनो अगदी सोपी आणि सुंदर भाषा म्हणजे काय, तुम्हाला डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सुद्धा अगदी मोफत देण्यात येते सर्व विद्यार्थ्यांना. कसं जॉईन करायचं, काय जॉईन करायचं ते सगळ्यात शेवटी लिहिलेलं आहे, सगळ्यात शेवटी बघायचं, ते महत्वाची माहिती असणार आहे. तर योग्य उत्तर काय असणार आहे मित्रांनो? काय प्रश्न होता? भगवद्गीता. बघा काही विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर देऊन ठेवलेलं ऑलरेडी. आता योग्य उत्तर असणार मित्रांनो सी. काय? भगवत, भ ग व त अधिक गीता. काही विद्यार्थ्यांचे प्रश्न चुकत आहेत, मी काय बोलणार नाही, चुकू द्या, पण तुम्ही ट्राय केलं, तुम्ही आता ते प्रश्न चुकलात. हे यांच्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांचे प्रश्न चुकले. मी काय असं म्हणत नाही की ज्यांच्याकडे नोट्स आहे म्हणजे ते योग्य उत्तर देतील, बिलकुल नाही मित्रांनो. तुमच्याकडे नोट्स जरी असल्या तुम्हाला तुमच्याकडे तरी तुम्हाला रिव्हिजन करावं लागेल, ते नोट्समध्ये बघावं लागेल. आणि जेव्हा तुम्हाला इकडे सवय पडली नोट्स बघायची आणि वाचायची, तुम्ही काही क्षणात हे सर्व काही उत्तर देऊ शकता मित्रांनो, काही क्षणात. याचा अर्थ काय असतो मित्रांनो, डिजिटल स्वरूपाचा अभ्यास सुद्धा तुमचा आता घेणार आहोत आपण. लेक्चर झाल्यानंतर लगेच तुम्हाला डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देण्यात येईल. काही विद्यार्थ्यांनी कसे योग्य उत्तर दिले आणि ज्या विद्यार्थ्यांचे उत्तर चुकले त्यांनी लगेच लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देण्यात येईल. ती डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका लगेच सोडवायची आहे. शंभर मार्कांची प्रश्नपत्रिका असणार आहे. यामध्ये तुमचं सर्व काही अभ्यास असणार आहे, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी सर्व काही ऍड असणार आहे. म्हणजे आपलं हे लेक्चर झाल्यानंतर दुसरे लेक्चर सुद्धा असतात, ते सर्व लेक्चर झाल्यानंतर काही क्षणातच तुम्हाला डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देण्यात येईल.
सर्व प्रश्नांचे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोट्सबद्दल ज्या विद्यार्थ्यांना थोडीशी शंका असेल नीट ऐकून घ्या. हे संपूर्ण नोट्स तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे. हे संपूर्ण नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला कोणतेच पुस्तक घेण्याची गरज नाही, कोणतेच पुस्तक घेऊ नका, एक सुद्धा पुस्तक तुम्हाला घेण्याची गरज नाही मित्रांनो. तुम्हाला फक्त काय करायचंय, नोट्स ऑर्डर करायच्या. तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती फक्त कॉल करा किंवा मेसेज करा आणि आम्हाला सांगा सर नोट्स पाठवून द्या. काही क्षणातच तुमच्यापर्यंत नोट्स पाठवले जातील. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणार आहे. कित्येक वर्षाच्या मेहनतीने आणि कित्येक अभ्यास करून, सर्व पुस्तकांचा अभ्यास करून, प्रत्येक आता तुम्ही मराठी व्याकरणाचा नोट्स बघत असाल तर मराठी व्याकरणाच्या नोट्स सर्व मराठी व्याकरणाचा अभ्यास करून, सर्व पुस्तकं चाळून वगैरे संपूर्ण टीमने, असं काही नाही की मी एकट्याने बनवले किंवा एखाद्या व्यक्तीने एकट्याने बनवले, बिलकुल नाही मित्रांनो, संपूर्ण टीमने मिळून या नोट्स बनवलेल्या आहे. या नोट्स प्रत्येक पुस्तकाचा अभ्यास करून, प्रत्येक पुस्तक जेवढे मराठी व्याकरणाचे पुस्तक असतील सर्व मराठी व्याकरणाचे पुस्तक स्पेशल स्पेशल दोन दोन व्यक्तींना देण्यात आले होते. संपूर्ण टीमने अभ्यास केला. प्रत्येक टॉपिक तुमच्यापर्यंत नैसर्गिक भाषेत मांडण्यात आलेला आहे, अगदी सोप्या भाषेमध्ये. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणार आहे. या नोट्स पटकन तुमच्याकडे असल्या पाहिजे आणि या नोट्स प्रत्येक पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्याकडे आहेत. सर्व नोट्स अवेलेबल आहे, बिलकुल नाही तुम्हाला कुठे जाण्याची गरज नाही. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणार आहे, लक्षात ठेवा माझी गोष्ट. पुस्तक घेऊन तुम्ही हजार पाचशेचं पुस्तक घेणार, त्याच्यातून तुम्ही नोट्स काढणार, त्यापेक्षा सर्व काही आपल्याकडे अवेलेबल आहे ना येडा, सर्व नोट्स अवेलेबल आहे. तुम्हाला फक्त स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती पटकन कॉल करायचा आहे, सर नोट्स पाठवून द्या. तुम्हाला नोट्स पाठवण्यात येतील काही क्षणातच. सर्व सुविधा आपल्याकडे अवेलेबल आहे, सर्व काही अवेलेबल आहे. लवकरात लवकर हे हजारो विद्यार्थी दररोज घेत आहे, तुम्ही मागे राहू नका. नोट्स हे लिमिटेड असतात, लक्षात ठेवायचं. आपण काही जास्त कचरा टाईपमध्ये करत नाही, आपण पुस्तक सुद्धा हे केले नाही, आपलं प्रकाशित केलं नाही, कारण या नोट्स फक्त नोट्सच असतात. नोट्स तुमच्याकडे असल्याच पाहिजे मित्रांनो, लक्षात ठेवा. या नोट्स तुमची यशाची गुरुकिल्ली ठरणार आहे. आता ऐकून घ्या, जे विद्यार्थी नवीन असतील, जे विद्यार्थ्यांना आपल्याला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा असेल अगदी सोप्या पद्धतीमध्ये, म्हणजेच तुम्हाला तिथे दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका, त्यामध्ये टाइम मॅनेजमेंट वगैरे सगळं काही क्लिअर होणार आहे आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना आपल्याला जॉईन करायचं असेल त्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा. हे बघा, हे स्क्रीनवर काय देण्यात आलेलं आहे मित्रांनो, हे आहे स्क्रीनवरती आपलं डिजिटल पोलीस भरती युट्यूब चॅनल. या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे. काय करायचं, या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करा, त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करा. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुमचं काय होईल मित्रांनो, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला हे सर्व सुविधा अगदी मोफत पुरवण्यात येतील मित्रांनो.
भरपूर विद्यार्थी दररोज जॉईन करत आहात, तुम्ही मागे राहू नका. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तिथे तुम्हाला आता हे या टॉपिकवरती डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहे. लगेच भेटूया आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.